Vaadhdivas. लेखिका सौ वैजयंती गुप्ते, वाचिका सौ rekhadamle. गेल्या पंधरा दिवसांपासून कावेरीताईंची पळापळ सुरू होती. मागच्याच आठवड्यात भर दुपारी उन्हातान्हात बाजारात फिरून खणाचं परकर पोलक्याचं कापड घेतलं. तसं ते त्यांच्या मनासारखं मिळालं नव्हतंच, पण काहीतरी मिळालं याचा त्यांना आनंद झाला. अलीकडे परकर पोलक्याची फॅशन नाही आणि आता पूर्वीसारखी तशी कापडंही मिळत नाहीत. मिळाले तर कोल्हापूर, बंगलोर या बाजूला मिळतात असं बरेच वेळा सांगून झालं. पण नातीचा सातवा वाढदिवस, त्यामुळे तिला परकर पोलकं शिवायलाच पाहिजे आणि त्यातून तिची आत्या अमेरिकेत आहे म्हणून ते शिवून आणायची नैतिक जबाबदारी कावेरीताईंना आहे, कावेरीताईंची आहे असं त्यांनी स्वतःच्या मनाशी ठाम निश्चय करून घेतला. त्यामुळे जसं कापड मिळालं त्यांच्यासाठी सुंदरच होतं. एका आठवड्यात परकर पोलकं शिवून मिळवण्यासाठी कसं बसं त्यांनी टेलरबाईंना पटवलं. कावेरी त्यांची नातीसाठी परकर पोलकं शिवण्याची धडपड आणि इच्छा बघून त्या बाई बिचारा आठवड्यात शिवून देण्यासाठी तयार झाल्या. लगेच आमच्या कावेरीताईंनी कागद कागदावर संपूर्ण डिझाईन काढून घेतलं. बॉर्डर हाताला घ्या, परकराच्या घोळावर घ्या, ब्लाऊज जरा लांबच शिवा, अनेक सूचना देऊन झाल्या. त्यांचा तो उत्साह बघून बिचाऱ्या टेलरबाई सगळी फॅशन करून द्यायला तयार झाल्या. मग काय विचारता, आजी एकदम खुश. दुसऱ्या दिवशी परत सकाळी सकाळी फोन आला, मंगलताई जरा आपण बाजारात जाऊया का, याल का हो? का हो, कुठे जायचं आहे? मी विचारलं. अहो, यांचं म्हणणं असं की परकर पोलकं ठीक आहे, पण तिला पैंजण घेऊन ये, तुम्ही माझ्याबरोबर आला तर बरं होईल. हो, अकरा वाजेपर्यंत येते, मी त्यांना सांगितलं. परत त्या रणरणत्या उन्हात आम्ही आपल्या बाजारात गेलो आणि खूप छम छम वाजणारे पैंजण घेऊन आलो. पैंजण पाहून आजोबा फारच खुश झाले आणि आम्ही सगळे गप्पात रंगलो होतो. तितक्यात कावेरी त्यांच्या सुनबाई शॉपिंग करून पोहोचल्या. तिनंही लेकीसाठी खरेदी केली होती. Jeans pant, three four pant, three four T shirt, एकदम मॉडर्न कपडे, शिवाय मॅचिंग हेअरबँड, शूज भरपूर खरेदी करून आली होती. सुनबाईंची ती खरेदी बघून आजी आजोबांनी एकमेकांना आश्चर्यजनक लुक दिला आणि आजी आजोबांची खरेदी बघून सुनबाईंनी सुद्धा कुठल्या युगात हे लोक राहतात असे एक्सप्रेशन चेहऱ्यावर आणलं. एकंदरीत वातावरणाचा अंदाज घेऊन मला घरी काम आहे अशी सबब देत मी पळ तिथून पळ काढला.
दोन दिवसांनी कावेरी त्यांच्या सुनबाईंचा फोन आला. काकी, सव्वीस तारखेला ना राणीचा वाढदिवस आहे, हॉटेलमध्येच करायचं ठरवलं आहे. तुम्ही संध्याकाळी बरोबर सहा वाजता यू एस पिझात या. तुम्ही सगळे या बरं का, फक्त वेळेवर या, कारण ना आपलं बुकिंग नऊ वाजेपर्यंतच आहे. हो हो, नक्की येतो. संध्याकाळी रोजच्या प्रमाणे आम्ही बाहेर चालायला निघालो तेव्हा लक्षात आलं, गेले काही दिवस नातीचा वाढदिवस वाढदिवस करणाऱ्या कावेरीताई आज गप्प होत्या. दोन तीन वेळा तुम्हाला बरं नाही का वाटत असं विचारूनही मोघम उत्तर देऊन त्यांनी तो विषय टाळला. कुठेतरी काहीतरी बिनसलंय हे लक्षात आलं होतं. घरी परत येता येता त्या म्हणाल्या, सुनबाईंचा फोन आला होता का हो? हो आला होता ना, उद्या सहा वाजेपर्यंत आम्ही हॉटेलवर पोचतो. मी ठरवलं होतं सगळ्या मुलांना घरी बोलावीन, छान गोड शिरा वगैरे मुलांना आवडतील असे काही पदार्थ करीन. पण काय बोलणार हो, आपल्याला कोणी विचारतंय? जाऊ दे, त्यांचीच इच्छा. कावेरीताई अगदी नाराज होऊन बोलत होत्या. त्यांचं दुःख आम्ही समजत होतो. त्यांना समजवण्याचा प्रयत्न देखील मी केला. मी म्हटलं, अहो कावेरीताई, आजकाल मुलांना अशाच गोष्टी खायला आवडतात. तो पिझ्झा बघा कसा तुझा माझा करत खातील. अहो दिवस बदललेत आता, मुलांच्या आवडीनिवडी बदलल्या आहेत. अशा छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाहीत आणि नाराजही व्हायचं नाही. आपणही थोडं काळाप्रमाणे बदलायचं आणि त्यांच्याबरोबर आनंद लुटायचा. त्यांच्या गळी ते काही फारसं उतरलं नव्हतं. गुपचूप ऐकून घेतलं. सव्वीस तारखेला सुनबाईंची संध्याकाळी चार वाजल्यापासून पळापळ सुरू होती. ती आणि त्यांचा नोकर दोघं मिळून मुलांसाठी घेतलेले रिटर्न गिफ्ट्स, डोक्यात घालण्यासाठी रंगबिरंगी टोप्या, फुगे, तोंडावर लावायचे मुखवटे असं बरंच काही गाडीत ढकलत होते. नाही हो, चढवत होते. काही मदत हवी का ग, असं यांनी खिडकीतून विचारलं. नाही काका, हा रामू आहे ना मदतीला, फक्त तुम्ही वेळेवर या. तिनं अगदी खुशीत उत्तर दिलं. तू एकटीच का पळापळ करतेस ग? चिरंजीव कुठे? इथेच आहे का टूरवर गेलाय? वरच्या गोरे काकू म्हणाल्या. तशी ताबाताबानं ती म्हणाली, त्याचं काय, कायमच ऑफिस पाहिलं, सगळी हौस मलाच आहे ना. तसं म्हणालाय सहा वाजेपर्यंत येतो, बघूया. चिरंजीव म्हणजे कावेरीताईंचा मुलगा. तिचा तो आवेश बघून गोरे काकूंना त्या क्षणी असं वाटलं, अरे आपण चूक केली की काय हिला हे विचारलं म्हणून. बिचारा अगदी लाजीरवाण्या झाल्या होत्या. पण ही त्यांची नेहमीचीच सवय, नको ते बोलतात आणि मग त्यांना वाईट वाटतं. पण स्वभावाला काही औषध नसतं ना. <laughs> असो.
बरोबर सहा वाजता आम्ही हॉटेलवर पोहोचलो. आता हा आमच्या ह्यांचा स्वभाव, कोणाला जर वेळ दिली तर जीवाची पराकाष्ठा करून ती वेळ पाळायची. पण कावेरी त्यांच्या घरच्या मंडळींचा मात्र पत्ता नव्हता. एक एक करत लहान मुलं, मोठी माणसं, बरीच मंडळी पोहोचली. शेवटी साडेसहा वाजता यांनी त्यांना फोन केला. काय झाले, अजून का पोहोचला नाहीत? गाडीच पार्क करतोय, पोहोचतोय आहोत, थोडा उशीर झालाय पण आलोच बरं का, काका म्हणाले. धावत पळत सुनबाईंचं लेकीसह हॉटेलात आगमन झालं. छोट्या मुलांचा आरडाओरडा सुरूच होता. सुनबाईंनी नवीन कोरा पंजाबी ड्रेस घातला होता, गुलाबी रंगाचा. चेहऱ्यावरचा मेकअपचा लेप नुकतीच ब्युटी पार्लरमधून आल्याचा पुरावा देत होता आणि उशिरा येण्याचा देखील. कावेरी त्यांच्या नातीनं सुनबाईंनी आणलेला मॉडर्न कपड्यातील three fourth pant, T shirt असं घातलं होतं. डोक्यातील हेअरबँडपासून पायातील बूट मोज्यापर्यंत सुंदर मॅचिंग केलं होतं. पोर अगदी गोंडस दिसत होती बरं का. तिला बघून हॉटेलच्या वेटर लोकांनी धडाधड फुगे फोडले आणि उत्सव मूर्तीनं अगदी ठुमकत ठुमकत टाळ्यांच्या कडकडाटात एंट्री घेतली. पाठोपाठ कावेरीताई आत आल्या. त्यांचा पडलेला चेहरा बघून त्यांच्या मनाचा अंदाज आला होता. नातीच्या ठुमकणाऱ्या इवल्याशा पायात छमछमणारे पैंजण नव्हते आणि उन्हातान्हात घामाघूम होत दुकानं फिरून आणलेलं परकर पोलकंही तिच्या अंगावर दिसत नव्हतं. तरीही आम्हाला सगळ्यांना बघून त्यांनी स्वतःला सावरलं आणि हसत हसत म्हणाल्या, सॉरी हां, आम्हाला थोडा उशीरच झाला. चिरंजीवीची वाट पाहत होतो, पण त्याचा शेवटी फोन आला, म्हणाला तुम्ही निघा, मी सरळ हॉटेलवर पोहोचतो. आम्ही कोणीही काहीही न विचारता त्यांनी उशिरा येण्याचं कारण दिलं. ते ऐकून सुनबाईंनी मात्र अतिशय आश्चर्यचकित नजरेनं त्यांच्याकडे पाहिलं. सात वाजेपर्यंत जवळजवळ सगळी मंडळी जमा झाली. मुलांची पळापळ सुरू होती आणि आरडाओरडा करून त्यांनी सगळा हॉल डोक्यावर घेतला होता. चिरंजीव मात्र अजून पोहोचला नव्हता. केक कापण्यासाठी सु सुनबाईंचा जीव नुसता खालीवर होत होता. पण त्याचासुद्धा नाईलाज होता ना, तो ट्रॅफिकमध्ये अडकला होता. नको त्यावेळेस नडणं हा ट्रॅफिकचा जणू गुणधर्मच ना. शेवटी साधारण साडेसातच्या सुमारास एक वेटर सुनबाईंजवळ आला आणि म्हणाला, मॅडम, आपण एक गोष्ट करू शकतो. तुम्हाला सजेस्ट करू का? बोला. मॅडम, आपण असं करूया, आपण प्रथम मुलांचे गेम्स सुरू करू, त्यामुळे ते कंटाळणार नाहीत आणि सर आल्यानंतर केक कापू शकतो.
नाईलाजानं तिने होकार दिला. गोरा गोमटा, नकटा बुटका, छोट्या काळ्या भोर डोळ्यांचा असा हा वेटर डोक्यावर जोकरसारखी उंच टोपी घालून हातातील घंटा वाजवत त्या मुलांच्या घोळक्यात शिरला. मग काय विचारता, त्यानं एकामागून एक गमती जमती करायला सुरुवात केली आणि ती वानरसेना बघता बघता त्याच्या खेळात रममाण झाली. मोठमोठ्यानं हसत हसत मुलं त्याच्या पुढे मागे धावत होती. त्या वेटरचं नाव पण त्याच्या गोऱ्या रंगाला शोभेल असंच होतं, गोरेलाल. हळूहळू मुलंच काय, आम्ही मोठी मंडळी पण या गोरेलालच्या खेळात रमलो. चिरंजीव मात्र अजून पोचला नव्हता. सुनबाईंचा पारा भरपूर चढला होता. गोरेलाल मुलांशी खेळता खेळता वेगवेगळे विनोद सांगून सुनबाईंचा चढलेला पारा उतरवण्याचा प्रयत्न करत होता. कित्येक खेळात देखील तिला सहभागी देखील करून घेण्याचा प्रयत्न करत होता. त्याची ती सर्कस बघून बरीचशी पाहुणे मंडळी त्याचं अगदी कौतुक करत होते. त्याच्या वागण्यावरून मात्र त्याच्यासाठी हे काही नवीन नाही असं वाटत होतं. तेवढ्यात चिरंजीवी आला बाबा. हुश, आमच्या सगळ्यांचा जीव अगदी भांड्यात पडला. त्याला बघून सुनबाईंचा पारा अधिकच चढला. बहुतेक त्याला काय बोलू काय नको अशी त्याच्या मनाची घालमेल सुरू असावी, तिच्या मनाची देखील. पण तरीही शांत राहण्याचा ती प्रयत्न करत होती. तिच्या चेहऱ्याकडे बघून चिरंजीवीला या सगळ्या गोष्टीची कल्पना आली असावी. बिचारा लाजेनं खोटं खोटं हसतच हॉलमध्ये आला. तसा चिरंजीवीचा स्वभाव देखील लहानपणापासून शांतच, पण गोरेलाल मात्र अतिशय हुशार. त्यानं तिच्या मनात काय चाललंय हे पूर्णपणे ओळखलं असावं. तो खेळता खेळता त्या सगळ्या वानरसेनेला घेऊन त्याच्याजवळ पोहोचला आणि धडाधड फुगे फोडतच चिरंजीवचे स्वागत केले. नंतर मात्र त्यानं तो खेळ थांबवला आणि हॉटेलच्या किचनमध्ये गेला. दोन मजली मोठ्या होडीच्या आकाराचा केक घेऊन हजर झाला. त्याच्याबरोबर बाकीचे तीन चार वेटरसुद्धा आमच्या तैनातीला हजर झाले. या गोरेलालबरोबर मुलांची चांगलीच गट्टी जमली होती. मुलं त्याला सोडायलाच तयार नव्हती. कावेरीताईंची नात राणी त्याचा हात घट्ट धरून त्याच्याबरोबरच फिरत होती. शेवटी तो तिला घेऊन केकजवळ येऊन उभा राहिला आणि त्याच्या आजूबाजूला सगळी मुलं गोळा झाली. सुनबाई आणि चिरंजीव यांच्यात मात्र बरीच बोलचाल झाली असावी असं दिसत होतं. ते दोघंही गप्पच. गोरेलालचा त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न होता. शेवटी चिरंजीवीनं थोडा पुढाकार घेतला. आपल्या मुलीला गोरेलालकडून घेतलं आणि उचलून कडेवर घेतलं आणि बायकोचाही हात धरून तिला केकच्या टेबलापाशी घेऊन आला. आता मात्र सुनबाई खुश. तिनं कावेरीताई आणि काकांनाही आपल्याजवळ बोलवून घेतलं. तिथे पण त्या गोरेलालची लुडबड सुरूच.
कुठे मेणबत्तीच लाव, कोणाला तरी हाकच मार, तो काही त्या टेबलापासून बाजूला सरकायला तयार नाही. शेवटी चिरंजीवीनं त्याला थोडं बाजूला सरकवलं आणि कावेरी त्यांच्या नातीनं फुग्याच्या धडाधड आवाजात टाळ्यांच्या कडकडाटात केक कापला. गंगेत घोडं न्हायलं म्हणावं. सुनबाई तर फारच खुश. साहजिकच होतं, बिचारी किती दिवसांपासून धावपळ करत होती. हॅपी बर्थडेची गाणी सुरू झाली. एकमेकांना केक भरवणं सुद्धा झालं. तितक्यात हा गोरेलाल पटकन राणीच्या जवळ पोहोचला आणि हळूच त्यातला एक केकचा तुकडा घेतला आणि त्यानं तो तिच्या तोंडात भरवला. त्याच क्षणी दुसऱ्या वेटरनं मोबाईलच्या कॅमेऱ्यानं हा फोटो काढला. हे मात्र आम्हाला आणि आजूबाजूच्या लोकांना थोडं खटकलंच. इतकंच नाही तर त्या गोरेलालनं थोडी जास्तच सर घेत सवलत घेतली होती. सुनबाई, चिरंजीव आणि राणीला आळीपाळीनं हाताला धरून नाचण्याचा तो प्रयत्न करत होता. आता मात्र आपापसात आमची कुजबूज सुरू झाली. राणीचा तर तो हातच सोडत नव्हता. न राहवून कोणीतरी म्हणालं, कावेरीताई, तुमच्या नातीला त्याच्यापासून थोडं लांबच ठेवा बरं, हा जरा जास्तच शहाणा दिसतोय. बहुतेक चिरंजीवींना ऐकलं असावं, त्यानं पटकन राणीला उचलून घेतलं. प्रत्येकानं आपल्या मुलाकडे लक्ष द्या असा एक इशारा हळूच प्रत्येकाच्या कानात पोहोचला. चिरंजीव आणि सुनबाई आलेल्या पाहुणे मंडळींच्या पाहुणचारात गुंग झाल्या. मौका मिळाला की सुनबाई नवऱ्याला उशिरा आल्याबद्दल टोमणा मारायला सोडत नव्हती. चिरंजीव बिचारा हसण्यावारी उडवत उडवून देत होता. गोरेलालनं परत चिरंजीवच्या हातून राणीला आपल्याजवळ घेतलं आणि तिचा हात एका हातात घट्ट धरून तो इकडे तिकडे फिरू लागला. बाकीचे वेटर बिचारे आम्हाला सर्व करण्यात त्यांच्या काम त्यांचं चांग ते काम करत होते. कावेरीताईंनी पटकन नातीला त्याच्या हातातून ओढून घेतलं आणि काकांच्या मांडीवर बसवलं. दोघांनी मिळून तिच्या पायात पैंजण घातले. नात तर फारच खुश झाली. जोरजोरानं नाचायला लागणे आणि क्षणभरात हॉलमध्ये छमछम आवाज आवाजाने ते हॉल भरून गेला. त्या आवाजाबरोबर कावेरीताई आणि काकांचा चेहरा पण आनंदाने फुलला. नातीचं ते आनंदाने नाचणारं रूप बघून दोघांचेही डोळे आनंद अश्रूंनी भरून आले. ते बघून माझ्या मनाला सुद्धा जरा दिलासा मिळाला, कारण अपार कौतुकानं नातीसाठी केलेल्या त्या खरेदीची मी एकटीच साक्षीदार होते. तेवढ्यात गोरेलाल आला आणि राणीचा हात धरून तिला मुलांमध्ये घेऊन गेला. आता पायात पैंजण आल्यामुळे बाईसाहेब उड्या मारत मारत जास्तीत जास्त आवाज करत त्याच्याबरोबर इकडे तिकडे बागडत होत्या. सगळी मंडळी खाण्यापिण्यात रंगली.
मुले तर पिझ्झावर फारच खुश होती. आज त्यांना पिझ्झा खाताना त्यांचे आईबाबा ओरडत नव्हते, त्यामुळे त्यांचं ताव मारून खाणं सुरूच होतं. शेवटी आईस्क्रीम होतं, मग काय विचारता, मुलांचा आनंद अगदी ओसंडून वाहत होता. परंतु त्या गोरेलालनं राणीचा हात सोडलाच नाही. तो सतत तिच्याबरोबर होता आणि तीही त्याला सोडत नव्हती. त्यानं राणी बरोबर चांगली गट्टी जमवली होती. त्याचं ते वागणं बघून हा माणूस काही बरा नाही असं आमचं बहुतांशी लोकांचं मत झालं. इतक्यात कर्कश आवाज करत बेलनं वेळ संपल्याची आठवण करून दिली. हळूहळू लहान मोठी मंडळी आपल्या आपल्या घरी निघून गेली. चिरंजीव आणि सुनबाईनं बिल दिलं आणि ती दोघेही ह्या गोरेलालवर फार खुश झाली होती. त्यांच्या दृष्टीनं त्यानं त्यांचं काम मनापासून केलं होतं. त्यांनी त्याला भरपूर टीप देखील दिली. टीप हातात पकडून तोही खुश झाला होता. आम्ही सगळे पण राणीला हात धरून बाहेर पडतच होतो की गोरेलाल धावत आला आणि एक छोटंसं गिफ्टचं पॅकेट राणीच्या हातात देऊन म्हणाला, हॅपी बर्थडे बेबी. अरे इसकी ज़रूरत नहीं थी भैया, आपने इतने प्यार से काम किया वह काफ़ी है, चिरंजीव म्हणाला. नहीं सर, ऐसी बात नहीं है, आज हमारी बिटिया का भी सालगिरह है, उसके फ्रेंड्स के लिए ऐसे छोटे से गिफ्ट हमने यहाँ से किसी के साथ भिजवा दिए हैं, एक ये गुड़िया के लिए. तो हसत हसत म्हणाला. ओ हो, आम्ही सगळे एकदम म्हणालो. हमारी बिटिया भी आज सात साल की हो गई है, अभी अभी हमारे भाई ने वहाँ से फोटो भेजे हैं, देखिएगा सर. असं म्हणत त्यानं त्याच्या हातातला मोबाईल चिरंजीवीच्या हातात फोटो बघण्यासाठी दिला आणि सुनबाईंच्या जवळ येऊन हळूच म्हणाला, मॅडम बुरा मत मानिएगा, लेकिन हम सब पापा लोग बाहर काम करते हैं ना, घर पे पहुंचने के लिए कितना भी दिल हो फिर भी वक्त पे पहुंच नहीं पाते हैं. लेकिन हमारी बीबी काफ़ी समझदार है, हमारे घर जाने पर वह दोबारा बेटी का जन्मदिन मनाएगी. आज हमने आपकी बेटी के साथ मना लिया, यही हमारे लिए खुशी की बात है. बाय बाय बेटा, बोलत त्यानं त्याचे डोळे पाण्याने भरून आले. आम्ही सगळे एकमेकांकडे बघतच राहिलो. इतका वेळ स्वतः हसून मुलांना आणि आम्हाला हसवणाऱ्या त्याच्या गोऱ्या चेहऱ्यावरच्या काळ्याभोर डोळ्यात ते अश्रू शोभत नव्हते. देव जाणे कावेरीताईंना काय वाटलं, त्यांनी त्याला थांबवलं आणि म्हणाल्या, ये लो आपकी बेटी के लिए गिफ्ट. असं म्हणत एवढ्या उत्साहानं नातीसाठी शिवलेले परकर पोलके त्याच्या हातात ठेवले. तो गदगद झाला आणि म्हणाला, नाही नाही माजी, इसकी जरूरत नहीं है. काकांनी त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि त्याला खुणेनंच सांगितलं, राहू दे.
ते परकर पोलकं पाहून तो फारच खुश झाला. त्याचा आनंद त्याचा आनंद तो लपवूच शकला नाही. कावेरीताई आणि काकांच्या पाया पडत म्हणाला, हमारे बिटिया की दादी नहीं है, उसको आज दादी मिल गई. हम जाकर उसको यह कपड़ा जरूर पहनाएंगे और आपको फोटो भी भेजेंगे. असं म्हणत हातात परकर पोलकं घट्ट धरून तो आत निघून गेला. आतमध्ये जाणाऱ्या त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे आम्ही बघतच राहिलो. कावेरी त्यांच्या डोळ्यात समाधानाची आणि आनंदाची वेगळीच छटा दिसत होती. सुनबाई थोड्याशा खिन्न झाल्या होत्या, पण शांतपणे उभे राहून घडणाऱ्या प्रसंगाच्या साक्षीदार झाल्या होत्या. नमस्कार. तुम्हाला कथा कशी वाटली नक्की सांगा. कथा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.